चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
आरोग्य विम्याचा लाभ देताना समाधानी माधवराव घाटगे, शेतकऱ्यांना धनादेश वाटप. गुरुदत्त शुगर्सने उच्चांकी दर दराबरोबरच शेतकऱ्यांना आर्थिक स्थिरता व त्यांच्या कुटुंबियांना आरोग्य सुविधा उपलब्ध व्हावेत या उद्देशाने गुरुदत्त किसान कार्ड योजना सुरू केली आहे. याचा शेतकऱ्यांना लाभ मिळवून देताना समाधान वाटत असल्याची प्रतिक्रिया गुरुदत्त शुगर्सचे अध्यक्ष व कार्यकारी संचालक माधवराव घाटगे यांनी व्यक्त केले. स्वातंत्र्य दिनानिमित्त टाकळीवाडी, तालुका शिरोळ येथील श्री गुरुदत्त शुगर्स या कार्यस्थळावर गुरुदत्त किसान कार्ड या योजनेतून विविध आजार व शस्त्रक्रियेसाठी वीस शेतकऱ्यांना तीन लाख सदुसष्ट हजार रुपयाचे धनादेश धनादेश श्री घाटगे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. यावेळी बोलताना श्री घाटगे म्हणाले, शेतकरी हा केंद्रबिंदू मानून श्री गुरुदत्त शुगर्सने अनेक ऊस विकास व शेतकरी अभिमुख योजना यशस्वीपणे राबवल्या आहेत. योजनेचा हजारो शेतकऱ्यांनी लाभ घेऊन एकरी उत्पादन वाढवले आहे. उच्चांकी दर दरासोबतच कारखान्याने शेतकऱ्यांना आर्थिक स्थिरता व त्यांच्या कुटुंबियांना आरोग्य सुविधा उपलब्ध व्हावीत या उद्देशाने गुरुदत्त किसान कार्ड योजना सुरू केली आहे. योजनेतून शेतकऱ्यांना व त्यांच्या कुटुंबियांना विविध आजार व शस्त्रक्रियेसाठी तीस हजार रुपयाचा वैद्यकीय विम्याचे कवच दिले आहे. तर कोणत्याही अपघाताने योजनेतील शेतकऱ्यांचा मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबियांना एक लाख रुपयाचे विमा संरक्षण दिले आहे. गुरुदत्त किसान कार्ड योजनेतून वीस शेतकऱ्यांना डोळ्याची मोतीबिंदू शस्त्रक्रिया, बाळंतपण, हर्निया, अपेंडि अपेंडिक्स शस्त्रक्रिया आदी शस्त्रक्रिया व विविध उपचारासाठी तीन लाख सदुसष्ट हजार रुपयाची मदत वैद्यकीय विम्याच्या माध्यमातून करण्यात आली आहे. शेतकऱ्यांना हॉस्पिटल खर्चाच्या कामी कारखान्याकडून आर्थिक मदत मिळाल्याबद्दल शेतकऱ्यांनी गुरुदत्त शुगर्सचे अध्यक्ष माधवराव घाटगे व कारखान्याचे आभार मानले. यावेळी शिवाजी माने देशमुख, संचालक शिवाजी माने देशमुख, बबन चौगुले, बाळासाहेब पाटील, धोंडीराम नागणे, अण्णासाहेब पवार, शिवाजी सांगले यांच्यासह कारखान्याचे अधिकारी आणि शेतकरी उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.